भुसावळ जळगावमधल्या या शहराची गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला असलेली ओळख म्हणजे राज्यातील सर्वात मोठं जंक्शन. मात्र भुसावळची ही ओळख आता मागे पडली आहे. देशातील दुसऱ्या क्रमांकाचं गलिच्छ शहर म्हणून भुसावळचा नंबर लागलाय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही मान खाली घालायला लावणारी बाब ठरली आहे. मात्र राज्यातील सर्वात मोठ्या जंक्शनची अशी बकाल अवस्था कशी आणि कुणामुळे झाली आहे, भुसावळची ही नवी ओळख पुसण्यासाठी नेमकं काय नियोजन करावं लागेल, अशा अनेक गोष्टींचा उहापोह करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
देशातल्या अस्वच्छ शहरांच्या यादीमध्ये दुसरा नंबर आलेला आहे तो जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळचा. आत्ता मी भुसावळमध्ये आहे आणि भुसावळकर माझ्यासोबत आहेत. खरंच भुसावळ इतकं अस्वच्छ आहेत का, आणि असेल तर त्याची कारणं काय? हे जे काही अस्वच्छतेचा एक कलंक शहरावर लागला तो दूर करण्यासाठी काय करावं लागेल, या सगळ्या विषयावर सारासार चर्चा करण्यासाठी आज आपण खरं तर भुसावळमध्ये आलोय आणि आपण बघू शकतोय की सर्व भुसावळकर आपल्यासोबत आहेत. मी नगराध्यक्षांपासून सुरुवात करणार आहे. भोळे साहेब, जे काही देशात दुसरा नंबर आला अस्वच्छ शहरांमध्ये, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
आमच्यासाठी ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, परंतु या भुसावळ शहराचं रूप पालटवण्याचं जे आव्हान आता आम्हाला समोर उभं ठाकलेलं आहे त्याला कशा तऱ्हेनं सर्वांना सोबत घेऊन तोंड देता येईल याविषयीचे आमचे प्रयत्न सुरू आहे. गेल्या 2-3 महिन्यापासनं आम्ही या भुसावळ शहरामध्ये बऱ्याच गोष्टींचं, स्वच्छतेच्या बाबतीत बऱ्याच गोष्टींचं नियोजन केलेलं आहे व नियोजन केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी जी काही प्रोसिजर असते त्या प्रोसिजरमध्ये आम्ही बरेच पुढे गेलेलो आहोत व येत्या 2 महिन्यामध्ये या भुसावळ शहराचं बरंचसं स्वच्छतेच्या बाबतीत रूप पालटलेलं आपल्याला निश्चितच दिसेल असं या निमित्तानं मी सांगतो.
नगराध्यक्ष साहेब, मला सांगा, हे तहान लागल्यावर विहीर खोदायचा प्रकार आहे का हा सगळा? हे आधी का नाही झालं सगळं?
कारण की आधी आम्ही या ठिकाणी नव्हतो, आम्ही या ठिकाणी आधी सत्तेत नव्हतो. आम्ही आता जी निवडणूक झाली त्या निवडणुकीनंतर सत्तेमध्ये आलेले आहोत आणि आता या इथं आपण या उद्यानात उभं आहोत. हे उद्यान आहे का एक अतिक्रमणाचा अड्डा आहे अशा तऱ्हेचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे.
मला एक प्रश्न आहे की अस्वच्छता ही काही एका दिवसात होत नाही, ती रोजच्या रोज करावी लागते. त्याच्यामुळे ही काही 5 वर्षापूर्वी झाली अस्वच्छता जी आज झाली असं थोडी आहे. हे तुमचं सुद्धा तितकंच कर्तव्य आहे, तुम्ही मान्य केलं पाहिजे.
साहेब, आमचं कर्तव्य आहे हे मी मान्य करतो, परंतु अस्वच्छतेच्या निर्मूलनासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहे त्यातली कोणतीच गोष्ट इथं नाही आहे आमच्याजवळ. कारण की त्यामध्ये ट्रॅक्टर्स असतील, घंटागाड्या असतील, व्हील बॅरोज म्हणजे ज्या हातगाड्या असतात कामगारांच्या त्या असतील, साधं पावडे सुद्धा या ठिकाणी नव्हते, ते पावडे सुद्धा म्हणजे अस्वच्छता साफ करण्याचे जे पावडे असतात ते सुद्धा आम्ही आता विकत घेतलेले आहे.
सुविधांचीच वानवा आहे.
सर्वी.
उपनगराध्यक्ष साहेब, काय आपलं म्हणणं?
खरं तर पूर्ण हिंदुस्थानमध्ये 2 क्रमांक यावा ही आमच्यासाठी अत्यंत दुःखदायक बातमी आहे. परंतु गेल्या 3 महिन्यामध्ये आम्ही अहोरात्र प्रयत्न करून ह्या शहरामध्ये स्वच्छतेसाठी प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टिकोनातून आम्ही पहिल्याच सभेमध्ये जे विविध साहित्य आता नगराध्यक्षांनी सांगितलेलं ट्रॅक्टर्स असोत, कचरा पेट्या असोत, घंटागाड्या असोत, त्या निविदेला आम्ही मंजुरी दिलेली आहे. आणि येत्या काही दिवसातच आम्ही जे आमचा जो डाग लागलेला आहे, ही आमची जी भुसावळ शहराची बदनामी झालेली आहे ती निश्चितच आम्ही पुसण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि येत्या काळामध्ये भुसावळ शहर नक्कीच तुम्हाला बदललेलं दिसेल.
मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत. बाविस्कर साहेब, कुठल्या निकषांमध्ये आपण कमी पडलो, टेक्निकली काय नेमक्या अडचणी आहेत सगळ्या?
भुसावळ नगर परिषदेमध्ये गेल्या 5 वर्षापासून एकही घंटागाडी चालू नाही. पूर्वी 2003 ते 5 या दरम्यान मी या ठिकाणी जेव्हा होतो त्यावेळेला 47 घंटागाड्या नगर परिषदेत कार्यरत होत्या. प्रत्येक घराघरातून कचरा काढला जात होता, वाहनं पुरेशी होती आणि शहरामध्ये कुठेही अस्वच्छता दिसत नव्हती. सर्व शौचालय सुद्धा सुंदर आणि चांगली होती, त्यांचं मेंटेनन्सही व्यवस्थित होतं. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली होती की घंटागाडी बिघडली तर ती दुरुस्त झालेली नाही. अशा सगळ्या घंटागाड्या आमच्या वॉटर सप्लायच्या प्रीमायसेसमधून गेल्या 5 वर्षापासून भंगार अवस्थेत पडलेल्या आहेत. घरोघरी जाऊन कचरा गोळा केला जात नाहीये. 6 ट्रॅक्टर कचरा वाहतुकीसाठी आहेत, ते पुरेसे नाहीत. दिवसाचा पूर्ण कचरा त्या 6 ट्रॅक्टरद्वारे 3 जरी फेऱ्या केल्या तरी सुद्धा पूर्ण कचरा नेला जात नाही. त्याचप्रमाणे घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रकल्प आहे 2007 साली त्याला वर्क ऑर्डर दिलेली होती. 2009 साली वर्क ऑर्डर वेगळ्या माणसाला दिली.
तर मग या सगळ्या व्यवस्थेला अपयशाला कारणीभूत कोण?
सर, या ठिकाणी जी पॉलिटिकल परिस्थिती होती ती अत्यंत घाणेरड्या स्वरूपाची होती की कोणत्याही प्रकारचं काम होऊ नये आणि ठेकेदाराचं बिल प्रलंबित राहणे किंवा परस्पर लाटून घेणे अशा प्रकारचे जे प्रकार या ठिकाणी झाले त्याच्यामुळे कोणताही ठेकेदार या ठिकाणी यायला धजावत नव्हता आणि त्याचे बिलच निघत नाही, त्याचं कामानं इन्व्हेस्ट केलेला पैसा सुद्धा त्याचा निघत नसेल तर दुसरा ठेकेदार, आणि ही चर्चा होत राहते. आणि म्हणून आम्ही 9-9 वेळा इलेक्ट्रिक साहित्याचं मेंटेनन्सचं इतर जे आहेत ते टेंडर काढलेत, परंतु कोणीही टेंडर भरायला तयार नव्हतं. त्याच्यामुळे गेल्या 4-5 वर्षामध्ये नगरपालिकेमार्फत एक ट्यूब कांडी देखील शहरामध्ये लावली गेलेली नाही. अशी अत्यंत विदारक परिस्थिती.
शहरात ड्रेनेजची लाईन, मलनिस्सारण केंद्र असेल, यांची काय परिस्थिती आत्ताची?
आमच्याकडे अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये. भुसावळ शहराचा अमृत योजनेमध्ये समावेश झालेला आहे. या अमृत योजनेच्या समावेशामुळे थोडेसे आशा पल्लवित झालेले आहेत. भुसावळ शहराचा जो पाणी पुरवठा आहे, या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये 100 LPCD पाणी लोकांना पुरायला पाहिजे या दृष्टिकोनातून नवीन प्रकल्प तयार केला जातो आहे आणि लवकरच तो मंजूर होईल. आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी सुद्धा 260 कोटीचा प्रस्ताव आमचा तयार आहे. पहिल्यांदा पाणी पुरवठा योजनेचा कंप्लीट झाल्यानंतर मग अंडरग्राऊंड ड्रेनेज सुरू होईल.
तर सीओंनी फार गंभीर अशा पद्धतीची वस्तुस्थिती सांगितलेली आहे, कारण ठेकेदार कामं होऊच नाही याच्यासाठी जी काही राजकीय गुंडगिरी गेल्या काही वर्षांमध्ये भुसावळमध्ये झाली त्याचे ही फळं आहेत की भुसावळ आज अस्वच्छ झालेलं दिसतंय. आपल्यासोबत काही महिला आहेत शहरातल्या, पण त्यांच्याशी तुमचं काय मत आहे, काय कारणीभूत आहे या सगळ्या गोष्टींना?
अत्यंत क्लेशदायक आणि खेदजनक गोष्ट आहे ही. आणि मी डॉक्टर या नात्याने सांगते की स्वच्छता आणि आरोग्य यांचा फार जवळचा संबंध आहे. विविध संसर्गजन्य आजार त्याच्यानेच वाढतात आणि विनाकारण पेशंटला भुर्दंड पडतो. त्याच्यासाठी स्वच्छता फार आवश्यक आहे. आणि आम्ही डॉक्टर म्हणून हॉस्पिटलमधनं आम्ही जो आमचा बायोमेडिकल वेस्ट निघतो त्याच्यासाठी आम्ही गेले 7-8 वर्षापासून ते व्यवस्थित संकलन करून माणसाई याच्यासाठी डिस्पोजलसाठी नेतो. पण आम्हाला बाकी सगळ्या जनतेचं प्रबोधन करायला खूप गरज आहे असं वाटतं, कारण हे वैयक्तिक लेवललाच होईल. नगरपालिका तर साथ देणारच आहे, आता आपल्याला सीओंनी सांगितलंच आहे आणि नगराध्यक्षांनी पण सांगितलं आहे. पण आपल्याला प्रत्येक म्हणजे साधं बागेत जरी आलं तरी सुद्धा प्लास्टिक फेकतात, बाटल्या फेकतात, ते खूप दयनीय वाईट गोष्ट आहे. त्यामुळे इंडिव्हिज्युअल लेवललाच हे करावं लागेल अशी माझी इच्छा.
खरं तर भुसावळ शहरामध्ये स्वच्छतेचा विकास झालेला नाही, कारण साधन सामुग्रीचा अभाव असल्यामुळे ते शक्य होऊ शकलेलं नाहीये स्वच्छता पाहिजे तेवढ्या त्या प्रमाणात. पण आता नगराध्यक्ष साहेबांनी मंजुरी दिलेली आहे आणि येत्या 2 महिन्यामध्ये आम्ही तो पूर्ण प्रयत्न करू की भुसावळ शहर स्वच्छ व्हायला हवं.
मला असं वाटतं की लोकांना शिस्त लावणे आणि लोकांचं प्रबोधन करणे फार गरजेचं आहे. जोपर्यंत नागरिकांचा ऍक्टिव्ह सहभाग याच्यात राहणार नाही तोपर्यंत सरकार कितीही प्रयत्न केले तरी ते अपुरेच पडतील. त्यामुळे मला वाटतं समाज प्रबोधन हे अतिशय आवश्यक आहे याबाबतीत.
प्रबोधनावर महिलांनी खूप चर्चा केली आता, आणि जी खरं तर रास्ता आहे, कारण सगळ्या गोष्टी आता आपण प्रशासन आणि राजकारणी यांच्यावर लोटू शकत नाही, कारण याची फळं शेवटी आपल्याला भोगायला लागत आहेत. आपल्याकडे अजूनही काही लोक आहेत, काय नेमकं आपलं म्हणणं आहे?
भारत सरकारच्या अस्वच्छ यादीमध्ये जो काही नंबर भुसावळ शहराचा आला असेल तो अतिशय खेदजनक आणि दुर्दैवी बाब ही या शहरासाठीची आहे.
ही सामूहिक सर्वांची जबाबदारी आहे, पण या ठिकाणी प्रशासनाने सुद्धा तितकंच जोमाने काम करायला पाहिजे. 3 जून 2014ला 47 घंटागाड्या नवीन घेण्यासाठीच्या मी मंजुरी मंत्रालयाकडून आणून दिलेली आहे. कंटेनर घेण्यासाठीचा प्रस्ताव 13व्या वित्त आयोगातून मंजूर करून आणलेला आहे, परंतु प्रशासकीय बाबी या अतिशय कासवगतीने या ठिकाणी होतात.
मी सर्वांना या माध्यमातून विनंती करेल की राजकारणी जे कोणते असतील, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, प्रशासनात जे कोणी असतील, तुम्ही सगळे एकत्र या. कारण शहराचा नागरिक म्हणून आता मला लाज वाटते की हे इंग्रजांनी वसवलेलं शहर आहे, हे सर्वात मोठं जंक्शनचं शहर आहे, हे सर्वात मोठं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. याच शहराने 1962-68ला मिस इंडिया मिस वर्ल्डसाठी आपण इथून महिला आपली गेलेली आहे. याच शहरातून मोठमोठे अधिकारी तयार झालेले आहेत आणि हेच अस्वच्छ शहर आहे. तर म्हणून प्रशासन, राजकारण यांच्यामध्ये जोपर्यंत समन्वय होत नाही आणि व्यवस्था जोपर्यंत निर्माण होत नाही, कारण कचरा व्यवस्थापन प्रकल्प आपण केला कुठे गेला, कागदावर गायब झाला. कचऱ्याचं व्यवस्थापन नाही. तुम्ही शहरातला कचरा उचलता आणि हायवेला टाकता, नाल्यातला गाळ काढता हायवेला टाकतात. म्हणजे हायवेच्या बाजूला राहणारी माणसं माणसं नाहीत का, की जाणारी माणसं माणसं नाहीत का? हा सखोल विचारच इथे होताना दिसत नाहीये. मग तुम्ही स्वच्छता अस्वच्छतेबद्दल बोलूच कसे शकता? ते तर आमचं भाग्य आहे की आम्ही शेवटून दुसरे तरी आलो, नाही तर शेवटचे असतो.
आपण बघू शकतो, आपण सर्व भुसावळकरांशी या विषयात चर्चा केलेली आहे. खरं तर राजकीय दूरदृष्टीचा अभाव आहे. या सगळ्या गोष्टींना प्रशासनाची, राजकारणाची तेवढीच सोबत लागेल. स्वच्छता करणं हे केवळ परत राजकारणी आणि प्रशासनाचंच काम नाही, याला लोकांचाही तेवढाच सहभाग लागेल. या सर्वांनी मिळून जर ठरवलं तर निश्चितच भुसावळ शहरावर लागलेला डाग पुसला जाऊ शकतो. खरं तर इंदोर जे देशात पहिलं आलं आणि मुंबई जे देशात आठवं आलं स्वच्छ शहर म्हणून, ही दोघंही शहरं 400 किलोमीटरच्या 500 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. देशाच्या एकूण अंतराचा जर विचार केला तर हे काही फारसं अंतर नाहीये, परंतु स्वच्छतेची ही गंगा भुसावळच्या दारात जर आणायची असेल तर इथल्या लोकांना, इथल्या राजकारण्यांना आणि इथल्या प्रशासनाला सर्वांना एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये खूप काम करावं लागणार आहे. आणि अर्थातच याच्यात प्रत्येकाचा मनाने सहभाग असणं आवश्यक असणार आहे. आणि असं झालं तर निश्चितच हा जो काही डाग अस्वच्छ शहराचा भुसावळवर लागला तो निश्चित धुतला जाऊ शकतो. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Bhusawal.
तेव्हा महाराष्ट्रातल्या शहराची देशात अशी ओळख असणं हे महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही.